तालावर थिरकणारे शेकडो तरुण फटाक्यांची नयनरम्य आतिषबाजी शाल फुलांचे हार गुच्छांचा खच शुभेच्छा देण्यासाठी आमदारांसह हो विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिक मान्यवरांची हजेरी दीपक भाऊ आगे बढो हम तुम्हारे साथच्या घोषणा अशा जल्लोषमय वातावरणात कोपरगाव शहराचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय बबनराव वाजे यांचे सुपुत्र साईदेवा देवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष युवा नेतृत्व दीपक वाजे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा कोपरगाव येथे नुकताच मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे कोपरगाव तालुक्यासह वैजापूर येवला शिर्डी परिसरातील युवकांचे आधारस्तंभ तसेच सामाजिक क्षेत्रात वेगळी अशी ओळख निर्माण करणारे साई देवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दीपक वाजे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा कोपरगाव शहरात साई देवा प्रतिष्ठान व वा दीपक भाऊ वाजे मित्रमंडळाच्या वतीनं मोठ्या धूमधडाक्यात आयोजित करण्यात आला होता सदर वाढदिवसानिमित्तानं कोपरगाव शहरातील यवला नाका ते जुन्या आय टी आय कॉलेज पर्यंत भव्य अशी डीजे लावून वाजत गाजत दीपक वाजे डीजेंची आलिशान जिप्सीमधून मिरवणूक काढण्यात आली या मिरवणुकीत डीजेच्या तालावर शेकडो तरुण थिरकताना दिसून आले मिरवणुकीची सांगता होऊन आलेल्या मान्यवरांचा सत्कार यावेळी दीपक वाजे यांनी करून त्यांचे आशीर्वाद घेतले एखाद्या सेलिब्रिटीसाठी जेवढी गर्दी असते त्याच्या दुप्पट गर्दी ही दीपक वाजे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी जमली होती दीपक भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी त्यांचा सत्कार करण्यासाठी स्टेजवर अक्षरशः झुंबड उडाली होती दीपक वाजे यांना शुभेच्छा देण्यासाठी वैजापूरचे आमदार रमेश बोरणारे संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष दादा कोल्हे रणजित बोरणारे संजय बोरणारे माजी नगराध्यक्ष विजयराव वहाडणे राजेंद्र झावरे अॅडव्होकेट जयंत जोशी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे संदीप वर्पे माजी उपनगराध्यक्ष विजय वाजे वैजापूरचे नगरसेवक शैलेश चव्हाण सदाभाऊ गोंदकर संदीप पगारे राजेंद्र सोनवणे कालू अप्पा आव्हाड वाघ आकाश वाजे रवी वाजे सुनील देवकर अविनाश पाठक स्वप्नील यांच्यासह दीपक वाजे यांच्यावर प्रेम करणारे विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिक मान्यवर नागरिकांनी हजेरी लावत दीपक वाजे यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत दरम्यान जेव्हा आमदार रमेश बोरणारे यांनी गर्दी पाहून दीपक वाजे यांना विचारले की तुम्ही कोणत्या पक्षाचे आहात तेव्हा दीपक वाजे यांनी कोल्हे परिवार हाच आमचा पक्ष असल्याचं सांगितलं आहे सदर अभिष्ट चिंतन सोहळ्याचं नियोजन व तो यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी दीपक वाजे यांचे बंधू विजय वाजे आकाश वाजे रवी वाजे दीपक वाडे अजित कोताडे आबा नाना चंदनशिव अब्बास भाई दादा आवारे सायनाथ त्रिभुवन तुषार महाले किरण पगारे सचिन त्रिभुवन आकाश नाईकवाडे कैलास सोमासे सुयोगभाई बाजीराव होन तुषार होन विजू वाकुडे राहुल शिदोरे दत्तू सावळे विशाल पिंगळे फिरोज पठाण सचिन काळवाघे अंबादास धनगर बाबासाहेब कुतळे साई मामा कुतळे जय आहेर शुभम पेकळे शुभम दुशिंग अविनाश शिंदे सोनू शिंदे आरिफ कुरेशी कपिल परदेशी राहुल कुऱ्हाडे साई रोकडे सनी पवार संतोष भालेराव दत्तू पवार बिरजू भाऊ सानप योगेश पगारे बाळू पठारे शरद दिविघे रोहित राजगुरू गोरख पवार अमोल मांडगे आकाश लोणारी दीपक मांडगे सनी खंडारे संकेत कुऱ्हाडे आदींसह साईदेवा देवा प्रतिष्ठान व दीपक भाऊ वाजे मित्रमंडळाच्या सदस्यांनी मोठे परिश्रम घेतले

वाढदिवस येता जात पण तुम्ही सर्वजण जेव्हा एकत्र असतात तेव्हा मला जास्त आनंद तुम्ही सर्वजण ही ताकद आणि आजचा कार्यक्रम बारीक छान पद्धतीने पार पडला म्हणून सर्व सभासदांना जीवा पार पाडावा म्हणून सर्व सभासदांनी जीवापाड मेहनत घेतली नाही तर एवढा एवढे बोर्ड आहे एवढं नियोजन हे काही सोपं काम नव्हतं तुम्ही तुमच्या इच्छेनुसार या वर्षी जेवढे बोर्ड लावले तेवढा खर्च केला पण पुढच्या वर्ष हा गुगडाचा बोर्डावर होणारा खर्च टाळून तो समाज समाजासाठी उपयोग उपयोगात आणावा अशी माझी इच्छा आहे बरं आता देवाने पण एवढं बनवते अन्नांवर माझ्या आकाशवर आमच्या साईदेवाच्या सभासदांवर अजून एक परिवाराने खूप भरपूर प्रेम दिले आहे आणि ते म्हणजे परिवार कोणी साहेब असो तिथे दादा असो मंदार ताई असो किंवा विवेक भया असो परिवार या परिवाराने कोणत्याच व्यक्तीने माझ्या कुटुंबाला ते सोडले नाही कोणे साहेबांनी अण्णांना नगराध्यक्ष बनवले आमच्या बिजूबाईंना उपनगराध्यक्ष बनवले अनेक वादळ आली पण आहे आजच्या कार्यक्रमासाठी वैजापूर तालुक्याचे भाग्यविधाते सम्राट लोक नेते मान्य बोलणारे सर मला आशीर्वाद देण्यासाठी इथे आले उपस्थित राहिले आहे त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे चव्वेचाळीसा वाढदिवसाच्या निमित्ताने खरं पाहिलं तर आपल्या शेजारच्या तालुक्याचे आमदार धडाडीचे आमदार बोरनरे सर या ठिकाणी दीपकरावला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालेले आहे त्याचप्रमाणे आपल्या शहरातील तालुक्यातील आजूबाजूच्या तालुक्यातील असंख्य प्रेम करणारे सगळे कार्यकर्ते राहता नाशिक संभाजी सम्मझ छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून आलेले सगळी मंडळी त्याचप्रमाणे आपले सगळे आजी माझे नगराध्यक्ष नगरसेवक वैजापूरून सरांसोबत आलेले त्यांचे सगळे तालुका अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी उपस्थित बंधून खरं पाहिलं तर बबन नांदांनी या एक राजकीय आणि सामाजिक वाटचाल त्या ठिकाणी सुरू केली त्याचप्रमाणे त्यांच्या बरोबर त्यानंतर विजयराव यांनी ती वाटचाल पुढे चालू ठेवली विजयरावने सुद्धा विजयरावने सुद्धा अनेक वर्ष नग, नगर नगरसेवक उपनगराध्यक्ष म्हणून काम केलं बबन अण्णांनी नगराध्यक्ष आणि अने, अनेक वर्ष नगरसेवक म्हणून काम केलं आणि अगोदर नानीने त्या ठिकाणी सुरुवात केली नाना आणि नानी खर मी त्यांचं आभार मानतो की त्यांनी सुरुवातीपासून आपण हॉटेल आणि त्याचबरोबर नानी त्या शहराच्या अध्यक्ष होत्या तालुक्याच्या तालुका अध्यक्ष होत्या महिला भगिनी म्हणजे एक राजकीय परंपरा आणि सुरुवातीला मोठ्या हालाकीच्या कुटुंबातून या सगळ्या कुटुंबांनी जे सुरुवात केली पूर्वी म्हणजे अनेक वर्षापूर्वी लोकांना कल्पना नसेल की यांच्याकडे बरेच टांगे होते टांग्यांच ते सगळे त्यावेळेस ते चालवायचे आणि टांगे चालून मग नंतर हळूहळू मग व्यवसायामध्ये उतरले हॉटेल व्यवसाय झालं आणि मग वेगवेगळ्या व्यवसायामध्ये त्या ठिकाणी ते उतरले आता सुद्धा त्या ठिकाणी साईबाबांच्या श्रद्धा आणि सबुरीच्या जवळच त्यांचं त्या ठिकाणी एक दुकान आहे कोपराव शहरामध्ये त्यांचा एक रिलायन्स मॉल त्या ठिकाणी आहे खरं पाहिलं ते दोघे बंधू त्याचबरोबर आमचे विजयराव त्यांचे तीन तिघा बंधू सगळं एकोपानी त्या ठिकाणी राहतात आणि रावनी एक वेगळी फळी कोपराव तालुका राहता तालुका आजूबाजूच्या परिसरामध्ये निर्माण केली आणि त्यांची भगिनी गोंधकर कुटुंबाच्या त्या ठिकाणी दिलेल्या त्यामुळे तिथं सुद्धा त्यांनी एक वेगळा ठसा नगरसेविका त्याच्यामध्ये एक वेगळा ठसा त्यांनी निर्माण केला हे अशा पद्धतीने एक वाटचाल करत असताना दीपकरावच्या मला असं वाटायचं कि ब काय पण शिर्डी मध्ये गेल्यानंतर आमचा विजय थोडासा हॉट आहे पण दीपकराव तिकडे गेल्यानंतर श्रद्धा आणि सबुरीने खरं ते पाहायला मिळालं आमच्या विजूला मला नेहमी सांगावं लागतं अरे विजू थोड शांत पण दीपकरावने एक वेगळ्या पद्धतीने आपुलकीने हे सगळं त्याने सगळी ही जी आज आपण फळी त्या ठिकाणी पाहायला मिळते आपुलकीने गोळा केलेली आहे आणि खरं म्हणतो मी मला असं वाटतं की आपण त्यांचं चव्वेचाळीसावा वाढदिवस आहे आपण क्रिकेटच्या मॅच मध्ये म्हणतो ना डबल फोर तशा कंटिन्युअस डबल फोर बाउंड्रीच्या बाहेर या ठिकाणी दीपक दीपकरावची आता सुरुवात झालेली आहे आता इथून पुढे सिक्सर मारायचं काम त्याच्या पाठी आता फोर झाल्या आता आपल्या फोर फोर झाल्या आता आता सिक्सर मारायचं काम आहे आणि त्या दृष्टीने त्या दृष्टीने नाही आरडी सरा विजूचा चांगला पाठीराखा आहे हितचिंतक आहे हा आता तू फक्त बोट लावतो वोटच लावतो तो फक्त बिजूला हरकत नाही पण हे सगळे त्यांनी सांगितलं मग अशी मला एक फारच चांगली सूचना वाटली दीपक राहून सांगितलं कि कोपराव शहरामध्ये आतापर्यंत कोणाचाच वाढदिवस एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये फ्लेक्सनी लावून झालेला नव्हता पहिल्यांदाच कोपराव शहरामध्ये एखाद्या तरुणाचा इतके फ्लेक्स लावून वाढदिवस साजरा होत आहे पण त्याबद्दल त्यांनी लगेच त्याची सुधारणा केली एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्यांनी सांगितलं की पुढच्या वेळेस फ्लेक्स न लावता आपल्याला समाजा उपयोगी जे काही काम करता येईल ही विचार सरणी फार चांगल्या उच्च कोटीचे असं मी त्या ठिकाणी समजतो आणि हे बाबाच्या चरणी झाल्यामुळं ही जी विचारसरणी आलेली आहे मला वाटतं किती एक पगडा आहे तसच आमचे जे एक म्हणजे गुरु माऊलींचे शिष्य जे आहेत अॅडव्होकेट जयंत जोशी जे आहेत जया भाऊ त्यांचा सुद्धा त्याच्यावरती चांगला पगडा आहे त्याच्यामुळं ते चांगले संस्कार त्या ठिकाणी होत आहे स्वामी समर्थांचा एक वेगळा स्वामी समर्थांचा एक वेगळा जयभाऊचा एक प्रमुख म्हणून महाराष्ट्रातील स्वामी समर्थ केंद्राचे प्रमुख म्हणून जयभाऊ काम करतात आणि त्यांच्या सानिध्यामध्ये आल्यामुळं आपण म्हणतो असो कोणाच्या संगतीला आणि कोणाच्या पंक्तीला बसला आता आरडीच्या पंक्तीला कोण बसला हा भाग वेगळा आरडी रस्ता बघतो आमचं आपला कार्यकर्ता म्हणून सांगतो मी रस्ता आणामतो कबास बाकी काही नाही पण इथं दीपक दीपकरावनी जे एक चांगल्या संतीने आणि म्हणूनच आपले वैजापूरचे कार्यसम्राट आमदार बोरनरे सर सुद्धा दीपक रावला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालेले खरं पाहिलं तर आमच्या आम्हाला आम सरांकडून अजून अपेक्षा आहे पुढच्या अडीच वर्षांनी सरांना चांगला पद मिळव असा आम्ही साईबाबा डिग्री कारण की एक स्वजीवन चांगल्या पद्धतीचं काम करणार आहे आणि सरांचं काम म्हणजे छोट्यातल्या मोठ्या छोट्यात पासून आमचं डिटेल रिपोर्टिंग असतं मला तिथून कारण की सरांच्या आजूबाजूचे मला कुठे आहे सर सारखे अर्धातासणी बोर करत असतात ते सरांना सोडून जातच नसतात बरेच सरांना चांगली कल्पना आहे ते सगळे कार्य करते मला रिपोर्टिंग करत असतात सारखे काय इकडे चालू आहे तिकडे चांगलं पण त्यांनी वेळात वेळ काढून आज दीपक रावच्या वाढदिवसाला आशीर्वाद देण्यासाठी आलेत निश्चितच इथून पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा कुटुंबाकडून या शहराची अजून चांगल्या पद्धतीने सेवा करू अशी त्या मी प्रार्थना करून माझ्या शब्दाला विराम देतो ओम साईराव या रणजित भाऊ आणि संजीव भाऊ हे दोघही आलेले आहेत खरं मला वाटतं की एवढं सगळ्या कुटुंब आज इथ सरांच्या बरोबर सगळं खरं पाहिलं तरी भाऊ या सगळी मंडळी या ठिकाणी मी आपल्या पुन्हा एकदा त्यांचं सुद्धा स्वागत करतो आणि अजितदाव अजित कोथाडीचा वाढदिवस होता त्यांना शुभेच्छा देतो आणि दीपक भाऊला पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन आपलं जे खरं पाहिलं तर आता सगळे थांबलेले कधी कापतात आणि वैजापूर येथील पुतुळे पाटलांचे जावई जावईन दीपक हो बबनराव पाटील वाजे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रामुख्याने ज्यांची उपस्थिती या ठिकाणी लाभली त्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि कोले उद्योग समूहाचे संजीवनी उद्योग समूहाचे प्रमुख सन्मान्य बिपिन दादा कोले पाटील या ठिकाणी या नगरीचे माजी नगराध्यक्ष सन्मान्य राजभाऊ वैजापूर आलेले आमचे शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख पारजी घाटे आमच्या युवा सेनेचे तालुका प्रमुख श्रीराम गायकवाड रणजित पाटील चव्हाण ज्ञानेश्वर माऊली टेके नगरसेवक या ठिकाणी कोपरगाव तालुक्यामधून आणि शहरामधून सर्व पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी मला माफ करा मला नाव कोणाचे त्या ठिकाणी माहित नाही आणि म्हणून मी सर्वांचं या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने स्वागत करतो आणि खर तर इथे आल्यानंतर मला वाटलं होतं का घरामध्ये कुठेतरी वाढदिवस साजरी होईल परंतु इथं आल्यानंतर दीपक एवढं हो प्रेम एवढा जीवाला पाहून मला असं वाटलं आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं आणि म्हणून मी दीपक भाऊचे हो चालक बाबासाहेब पाटील पुतळे त्यांना विचारलं का दीपक भाऊ हो कोणत्या पक्षात काम करतात बोले तर त्यांनी मला त्याच उत्तर कानामध्ये दिलं का त्यांचा पक्ष म्हणजे कोले साहेब हे आणि म्हणून मी खऱ्या अर्थाने एवढं प्रेम एवढा जिवाणा हा कशामुळे निर्माण झाला याच जर प्रामुख्याने दादा काम जर पाहिलं तर समाजाच्या तळागाळापर्यंत जाऊन जो काम करतो आणि गोर गरिबाला खऱ्या अर्थाने जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा तो झवून जातो तो त्याचा मित्र तो त्याचा पक्ष आणि म्हणून दीपक भाऊच्या माध्यमातून या ठिकाणी प्रामुख्याने गेल्या अनेक वर्षापासून मी तर असं म्हण का त्यांच्या परिवाराची ही परंपरा आहे आणि ती परंपरा जोपासण्याचं काम दीपक भाऊच्या माध्यमातून त्यांच्या परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी सांभाळल्या जाते आणि जो मित्र असेल जो वाढी अडचणीच्या काळात असेल त्याला मदत करायची भूमिका त्यांची असल्यामुळं त्यांचा जो ग्रुप आहे मला वाटतं सईदेवा ग्रुप या सईदेवा ग्रुपचे सर्व मेंबर या ठिकाणी मोठ्या संख्येने आजरे मी सर्वांचं त्या ठिकाणी स्वागत करतो